वाल्मिक कराडला फाईव्ह स्टार त्या ठिकाणी ट्रीटमेंट, छातीत कळ निघाली, इकडं दुखतंय तिकडं दुखतंय, हे झालंय ते झालंय म्हणून डॉक्टरांपासून सगळ्याकडून मिळते का याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. वाल्मिक कराडला जाणीवपूर्वक फार मोठं केलं जातंय. तो एक आरोपी आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल आहे आणि तो कुठल्या तरी एका मंत्र्याचा किंवा एका पक्षाचा कार्यकर्ता आहे. म्हणजे सगळी लोक जर त्याला पाठीशी घालणार असतील, प्रकरण दाबणार असतील किंवा इतकी मोठी संपत्ती जमव जमवली पुण्यामध्ये मगरपट्टा सिटीमध्ये आहे, पिंपरी चिंचवडमध्ये फार मोठ्या सोसायटीमध्ये आहे. एवढंच काय, फर्ग्युसन रोड सारख्या पुणे शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी सुद्धा सात सात त्याचे फार मोठे शॉप्स असतील, हजारो कोटीचा मालक आणि शेकडो सातबारा मिळत असताना आणि हजारो एकर जमीन मिळत असताना आणि त्याच्यावर सन्मान्य मंत्र्याचं सुद्धा नाव असताना या सगळ्या बेनामी संपत्तीची आणि बेकायदेशीर संपत्तीची ईडी मार्फत चौकशी का होत नाही? एवढा खून खटला झाला, वाल्मिक कराडची नार्को टेस्ट का होत नाही? एकदा दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. एखाद्या माणसाला इतकं निर्घृण पद्धतीनं मारलंय आणि हे मी म्हणत नाही, सत्ताधारी नेते, बीडचे गार्डियन मिनिस्टर किंवा इतर सगळेच लोक ज्यांचं नाव या मंत्र्याचं याच्यामध्ये आलं ते सुद्धा म्हणतात हत्या लय वाईट झाली, गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे. पण डाव आव आवळायचंय, पण अचानक लूज सोडल्यावर माणूस निसटू शकतो तशी परिस्थिती आहे. कायद्याने सगळं जरी होत असलं तर यंत्रणा जर पोखरून टाकून छुप्या पद्धतीने पाठीमागून जर मदत होत असेल तर वाल्मिक कराड प्रत्येक गुन्ह्यात जामिनावर जर सुटायला लागला तर उद्या मोकामधून, खुनामधून, सगळ्याच प्रकरणातून जर जामिनावर बाहेर आला तर मग कोण बोलणार, सरकार काय भूमिका घेणार आणि मग सगळे पाठीशी घालणार का? आणि बाहेर येऊन बीड जिल्ह्यातला हा स्वयंघोषित डॉन असंच लोकांना छळत राहणार का? हा सुद्धा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रकरण गंभीर आहे, परंतु सगळे पाठीशी घालतील, कारण अंजली दमानिया मॅडमनी ज्या पद्धतीनं सगळं प्रकरण बाहेर काढलं, इतर लोकांनी जे काही सगळं प्रकरण बाहेर काढलं आणि काही लोक हत्या झालेली असताना, खंडणी मागितलेली असताना किंवा सगळ्यात महत्वाचं अपहरण सुद्धा झालेलं असताना एखाद्या व्यक्तीला समाजाचा आणि प्रवर्गातला आहे म्हणून पाठीशी घातलं जात आहे. ही सगळीच पाठीशी घालणारी मंडळी खंडणीखोराचे लाभार्थी आहेत का हे सुद्धा तपासणं आणि शोधणं गरजेचं आहे. गुन्हेगाराला कुणीही पाठीशी घातलं नाही पाहिजे. गुन्हेगार हा कुठल्या जातीचा किंवा धर्माचा असू शकत नाही. आज जातीचं म्हणून पाठीशी घालतील, उद्या धर्माचा म्हणून पाठीशी घालतील आणि मग सगळेच जेलमधले गुन्हेगार या या जातीचे आणि या या धर्माचे आहेत म्हणून त्यांच्यासाठी समर्थनार्थ मोर्चे काढले जातील, गुन्हेगाराला वाचवलं जाईल आणि प्रत्येक नेता त्या त्या समाजाचा त्या त्या गुन्हेगारांच्या पाठीशी जर उभं राहिला, माझ्या पार्टीचा कार्यकर्ता आहे म्हणून गुन्हेगाराच्या पाठीशी जर पुढारी उभे राहिले तर कायदा सुव्यवस्थेचं काय होणार, प्रशासकीय यंत्रणेचं काय होणार? कारण सगळ्या ठिकाणी त्या त्या जातीचे त्या त्या धर्माचे लोक हे पदावर बसलेले असतात. विनाकारण कुणीही कुणाला पाठीशी घालून कराडचं किंवा कराडच्या चेल्याचा पट्यांचं, गुन्हेगाराचं किंवा गुन्हेगारी वृत्तीचं जे जे समर्थन करतायत आणि करतील त्यांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे किंवा त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण आत्ता जरी काही गोष्टी नाही घडल्या, भविष्यात हे घडू शकतात, यांचा अजिबात भरोसा ठेवणं त्या ठिकाणी क्रमप्राप्त नाही. एवढंच सांगायचंय. जे घडलंय, जे घडतंय ते अत्यंत दुर्दैवी आहे, पण उद्या भविष्यात असं घडू नये. गुन्हेगारीचं मणका वेळीच मोडला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे स्वयंघोषित डॉन निर्माण झालेले आहेत त्यांच्या पोलीस प्रशासनानं आणि सरकारने मुसक्या आवळणं गरजेचं आहे. आज मंत्र्याला पाठीशी घालाल, उद्या त्याच्या राईट हँडला पाठीशी घालाल, उद्या चेले चपाट्यांना पाठीशी घालाल, पण ती सगळी मंडळी बाहेर आल्यावर सगळ्यांना हाताखालून घेतील हेही विसरून चालणार नाही. गुन्हेगारी अजून मजबूत करतील, कारण एखाद्या गुन्हेगाराला एका गुन्ह्यात शिक्षा झाली त्याला फार मोठं वाटतं, अजून दोन चार गुन्हे झाले तर त्याला लय भारी वाटतं आणि उद्या तो फॅशन म्हणून गुन्हे करायला लागला तर मात्र अवघड जाईल. हेही सरकारने, प्रशासनाने आणि नेत्यांनी, पुढाऱ्यांनी लक्षात घ्यावं, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी तुमच्या काय मनात असेल, तुम्ही काय सुचवणार असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, संपर्कात राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.